ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. इनोव्हा कारचे टायर बदलत असताना पाठीमागून आलेल्या ग्रँड i10 Nios कारने इनोव्हा कारला पाठीमागून धडक दिली. या अपघातात इनोव्हा कारचे नुकसान झाले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात i10 car चालक ऋतिक काशीनाथ भोईर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अनिकेत विश्वजित मोरे हे मुख्यालय कोल्हापूर येथे पोलीस शिपाई आहेत. 9 सप्टेंबर रोजी रात्री 1:30च्या सुमारास ते पळस्पे ते JNPT road लेनने जात असताना नांदगावच्या जवळ आले. यावेळी त्यांची कार खड्ड्यामध्ये आदळल्याने कारच्या डाव्या बाजूचे दोन्ही टायर फुटले. कार रस्त्याच्या कडेला उभी करून टायर बदलत असताना पाठीमागून आलेल्या ह्युंदाई कंपनीच्या ग्रँड i10 Nios car क्रमांक MH 46 BV 7490 वरील चालक ऋतिक काशीनाथ भोईर, राहणार कोलीकोपर, याने त्याच्या ताब्यातील कार भरधाव वेगाने चालवली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या इनोव्हा कारला मागच्या बाजूने ठोकर मारून अपघात केला. यात पोलीस शिपाई अनिकेत मोरे हे किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातात दोन्ही कारचे नुकसान झाले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.